कवितेचं नाव आहे बाप हा बापच असतो. बाप हा बापच असतो. बाप म्हणजे अंतःकरणाने कठोर, रागीट आणि संतापी म्हणून मुलांसमोर उभा केला जातो. बालपणापासून मुलांमध्ये धाक भीती दाखवण्यासाठी घरात नेहमी बापच समोर आणला जातो. खरंच खरंच बाप एवढा कठोर असतो? परिवारासाठी ऊन पावसात तो रक्ताचं पाणी करीत असतो. त्याचा संयमही खूप मोठा असतो, कारण कारण बाप हा बापच असतो. पटकन पटकन आईच्या डोळ्यातून येणारे अश्रू मुलांना दिसत असतात. आपल्या बापाच्या कष्टाच्या घामाच्या धारा मात्र मुलांच्या नजरेआड असतात. बाप घराचा पाया असतो. बाप घराचा पाया असतो. तो सहज हार कधी मानत नसतो, कारण बाप हा बापच असतो. शालेय अभ्यासक्रमातही बापाला थोडं बाजूलाच ठेवलं जातं. मायेच्या प्रेमरूपी उबेला नेहमीच शब्द सुमनांनी शृंगारलेलं असतं. बापाचं फाटलेलं खेटर, बापाचं फाटलेलं खेटर कधी मुलांच्या नजरेत येत नसतं. तो तो आपलं दुःख सहजासहजी कोणाजवळ मांडतही नसतो. तो असतो म्हणून, तो असतो म्हणून परिवाराकडे कोणी वाकड्या नजरेनेही बघत नसतो, कारण बाप हा बापच असतो. आले परिवारावर संकट कितीही, आले परिवारावर संकट जरी कितीही, वेदना तो कोणाला होऊ देत नसतो. मुलांच्या चेहऱ्यावरील सुख समाधानात, मुलांच्या चेहऱ्यावरील सुख समाधानात तो आपला आनंद व्यक्त करीत असतो. बापाची धावपळ आणि बापाच्या घामाच्या धारा मुलांच्या मात्र नजरेत कधी येत नसतात. बापाच्या कपड्यांना पडलेलं भोक, बापाच्या कपड्यांना पडलेलं भोक मुलांना दिसत का नाही? तो सहज क्षुल्लक कारणावरून कधी अश्रूही बाहेर काढत नाही. तो सहज क्षुल्लक कारणावरून कधी अश्रूही बाहेर काढत नाही. त्याच्या अश्रूंना पाना फुटतो. जेव्हा सहनशीलतेचा अंत होतो तेव्हा त्याच्या अश्रूंना मात्र पाना फुटत असतो. तो सहज अश्रू सहजासहजी कधी ढाळत नसतो, कारण बाप हा बापच असतो.
मुलांना, मुलींना बाप हा कधीच समजलेला असतो. वास्तव परिस्थिती आहे. मुलींना बाप हा कधीच समजलेला असतो. वंशाला दिवा हवा म्हणून, वंशाला दिवा हवा म्हणून जो तो मनोकामना करीत असतो मुलगा व्हावा याच्यासाठी. ज्याला बाप नसतो, ज्याला बाप नसतो त्याला बापाची किंमत समजलेली असते. काही मुलांना बाप लवकर कळत नसतो, काहींना बाप मेल्यावर बाप कळत असतो, काहींना बाप मेल्यावर बाप कळत असतो, तर काहींना बाप उमजत असतो. बापाचं काळीज समजून घेणं, बापाचं काळीज समजून घेणं एवढंही सोपं नसतं. ज्याला वेळेवर बाप समजला, ज्याला वेळेवर बाप समजला त्याला कसल्याच गोष्टीची कमतरता येत नसते. समोरून वाघ नाग जरी आला, समोरून वाघ नाग जरी आला तरी पटकन बापरेच ओटावर येत असतं. कारण बाप हा बापच असतो, कारण बाप हा बापच असतो. धन्यवाद.
ते कधीतरी पंढरीच्या वारीला आपल्याला जाता यावं. काहींना ती संधी मिळते, काहींना नाही मिळत. तर माझ्या मनातली ती इच्छा, त्याच्यावर मी एक कविता केली आहे छोटीशी, ती मी सादर करते. विठुराया संसाराचे मोहपाश सोडव, विठुराया संसाराचे मोहपाश सोडव, वारी पंढरीची मला एकदा तू घडव. विठुराया संसाराचे मोहपाश सोडव, वारी पंढरीची मला एकदा तू घडव. काय वर्णावा मी देवा वारीचा तो थाट, काय वर्णावा मी देवा वारीचा तो थाट, गजरात रंगते रे पंढरीची वाट. वाटेमधले अडथळे वाटेवरच अडव, वाटेमधले अडथळे वाटेवरच अडव, वारी पंढरीची मला एकदा तू घडव. कधीतरी सोडू दे ना मायेचे हे पाश, कधीतरी सोडू दे ना मायेचे हे पाश, होऊ दे ना वारकरी नको संसाराची आस. वाट करुनी सुकर घाट सुखरूप चढव, वाट करुनी सुकर घाट सुखरूप चढव, वारी पंढरीची मला एकदा तू घडव. पाहू दे ना रिंगण हरपून देह भान, पाहू दे ना रिंगण हरपून देह भान, टाळ चिपळ्यांच्या सवे यावी भजनाची तान. होई चरणी मी लीन मला पापातून सोडव, होई चरणी मी लीन मला पापातून सोडव, वारी पंढरीची मला एकदा तू घडव. नाही संसारी मी देवा तुला, नाही संसारी मी देवा तुला कधी आठविले, नाही संसारी मी देवा तुला कधी आठविले, शुद्ध भावाने अंतरी नाही तुला साठविले. आता शरण तुला मी मला घडव वा बिघडव, आता शरण तुला मी मला घडव वा बिघडव, वारी पंढरीची मला एकदा तू घडव, वारी पंढरीची मला एकदा तू घडव. धन्यवाद.
समोर बसलेले आधारवड यांचा आशीर्वाद घेऊन मी कवितेला सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे आधारवड. पानं तुझे पडत चालले, कमी होत चालला तुझा घेर. पानं तुझे पडत चालले, कमी होत चालला तुझा घेर. तू असाच कोलमडून पडतोय, सुकल्या पानांचा साचला केर. बुंधा तुझा मजबूत होता, खोलवर होते तुझे खोड. बुंधा तुझा मजबूत होता, खोलवर होते तुझे खोड. तरी कशी लागली कीड, तुला बघूनच झाला हिरमोड. छायेत तुझ्या बसायचो, तुझी हवासुद्धा प्यायचो. छायेत तुझ्या बसायचो, तुझी हवासुद्धा प्यायचो. तुझ्या विना तर आम्ही कधी नाही राहायचो. फांद्या फांद्यांवर खेळलो, असे कसे विसरून जाऊ. फांद्या फांद्यांवर खेळलो, असे कसे विसरून जाऊ. तुझ्या कव्हत बहरलेला डोंगर पाहू. पारंबी तुझी लांब लचक होती कशी झुलणारी, पडतानाही खाली न चुकता झेलणारी. किती दोरे गुंडाळून पूजापाठ करून, किती दोरे गुंडाळून पूजापाठ करून सवाशिनींनी तुला फेऱ्या मारल्या, सवाशिनींनी तुला फेऱ्या मारल्या. साक्षीदार केलं तुला संसाराचा, कोलमडून पडला त्या पण मागे सारल्या. वडा उठ जरा पुन्हा उभा राहा, वडा उठ जरा पुन्हा उभा राहा. आम्ही तुला साथ देऊ, पुन्हा एकदा आनंदाने तुझी अंगावर सावली घेऊ. पुन्हा लावू रोपटे आम्ही, पुन्हा लावू रोपटे आम्ही, उंच उंच शिखरांचा गड हो. पुन्हा लावू रोपटे आम्ही, उंच उंच शिखरांचा गड हो. तू संजीविनी माझ्या जीवनी, पुन्हा आधारवड हो, पुन्हा आधारवड हो.
महाराज, त्याच्यानंतर पितृतुल्य मंडळी आणि अभिरुची संपन्न रसिक हो. कवितेचं शीर्षक आहे डार्विनचं सांत्वन. मंदिरातल्या प्रसादाप्रमाणे वाटले जाते आहे तारुण्य निस्वार्थीपणे सहजतेनं. भागवत कथा वाचनासारखी ऐकवतात शीलभ्रष्ट पोरं चौका चौकात शेजारी राहणाऱ्या सीतेचा कधी न पाहिलेला बदफैलीपणा. चढतीवर लोडगाडीला हमाल देतो धक्का, तितक्याच आवश्यकतेनं रस्त्यात पदोपदी धक्के दिले जात आहेत तरुणींना.
आकाश गंगेकडे लावलेल्या शोधक वेधशाळेतल्या दुर्बिणीसारखी कॉलेजातल्या वळणावळणावर नजर वासनांध सांडांची वयात येणाऱ्या कुमारिकांकडे. इराक इराणनं हल्ले करावेत एकमेकांवर तेलसाठ्याच्या ताब्यासाठी, तशी मिसरूड फुटत असलेली मुलं आपसाआपसात वैमनस्य करतात ताबा बसवण्यासाठी गल्लीतल्या अल्लड स्कर्टमधील किशोरी करतात. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून हरेक क्षेत्रात अग्रेसर राहणाऱ्या स्त्रियांवर बलात्कार करून जीवन उद्ध्वस्त करणाऱ्या षंढांनाच नव्हे तर पुरुषी अहंकाराची बीजं जोपासणाऱ्या तमाम पुरुषांनाच प्रथम आदिमानव बनवले पाहिजे नव्याने, तेव्हाच पुरुष जातीची प्रगती होणार. तोवर मी डार्विनचं सांत्वन करीन, तोवर मी डार्विनचं सांत्वन करीन.
आहे आणि सध्याच्या सीझनला, म्हणजे दिवाळीनंतरचा जो सीझन आहे, त्याच्यासाठी परफेक्ट कविता आहे. आता महिलांना पाककलेचा खूप शौक असतो, पण अशी कुठलीच महिला म्हणत नाही की मी पुरणपोळी खूप छान करते, माझ्याकडे जेवायला या. असं कोणी आपली कलाकुसर जाहीर करत नाही. पण दिवाळीत त्या बायांना काय होतं समजत नाही. तो पाहुणा आला की त्याच्यासमोर फराळ आणि माझ्या पाककलेचं तुम्ही कौतुक करा, हे फक्त दिवाळीत का होतं मला समजत नाही. त्याच्यावर कविता आहे. कवितेचं नाव आहे फराळ. दिवाळीत कोणाकडे पाहुणे नका जाऊ, दिवाळीत कोणाकडे पाहुणे नका जाऊ, जबरदस्ती तुम्हाला फराळ घालतील खाऊ. जीभ म्हणते नको, पोट म्हणते नाही, एका मागे एक ठोसता काही माई. शंकरपाळे कडक, बाई तुटता तुटेना. लाडू कसा रुसला झाला फुटता फुटेना. तेल चोळेल चिवडा. दिवाळीनंतर 5-6 दिवसांना तेल चढतं. मग तेल चोळेल चिवडा आणि गैरे तिखे शेव. माई फसते गंमत, समोरच्याले चेव, अजून खाई घ्या. माणूस म्हणतो, बाईच्या हातचा दराबा खानाच पडीन भाऊ, बाईच्या हातचा दराबा खानाच पडीन भाऊ, हा तो डालडा मैद्याचा गारा सांगा कसा खाऊ. खाल्लं तर पस्तावा, नाही खाल्लं तर वांदा, म्हणून दिवाळीले घरच्या घरी रांधा, पाहुणे नका.